नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर पहा, आपण सांडगे तर केलेले आहेत, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिला असाल, पण भाजी दाखवायची राहून गेलेली होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भाजी पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे भाजी समजेल.
तर बघा, इतके अर्धे वाटी सांडगे आहेत आणि हे चौघांची ह्यामध्ये भाजी छान अशी होते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण सांडगे तर केले, पण आहे ना सांडग्याची भाजी दाखवलेली नाही आहे ना, त्यासाठी मग मी आज ही भाजी बनवत आहे. तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा, म्हणजे आहे ना तुम्हाला छान असं ही भाजी बनवता येईल. तर आता हे छान भाजून घ्यायचं आहे, जास्त करपवायचं नाही आहे आपल्याला.
काही भागामध्ये ना ह्याला डाळीचे वडे असेही म्हणले जाते, पण आमच्या इकडे ह्याला सांडगे म्हणतात. तुमच्या इकडे काय म्हणतात ते सांगा.
तर इथं आहे ना बदामी कलर ह्याला आलेला आहे आणि आता आपण हे ना सांडगे काढून घेऊया. आणि जे खाली हे बारीक बारीक करपलेलं राहतंय ना, चुरा असतोय तो तो टाकून द्यायचा आपल्याला, भाजीमध्ये यूज नाही करायचा. तर हा पाहू शकताय इतका हा चुरा राहिलेला आहे, तर हा आता मी टाकून देणार आहे. तर तेल इथं तापलेलं आहे, त्यामध्ये जिरे मोहरी टाकूया. जिरे मोहरी छान तडतडले की दोन कट करून घेतलेले कांदे आपल्याला इथं टाकायचे आहेत, ते छान असे परतून घेऊया. आपण त्याचबरोबर त्यामध्ये एक अर्धा कट केलेला टोमॅटो पण टाकूया. आणि हे छान भाजेपर्यंत आहे ना आपण जे सांडगे भाजून घेतलेले होते ते आता आपण कुटून घेऊया. कांदा आणि टोमॅटो भाजण्यासाठी इथं चिमटभर मी इथं मीठ वापरलेलं आहे, जेणेकरून कांदा आणि टोमॅटो पटकन आपला हा भाजला जातो. आता कांदा छान भाजत आहे तोपर्यंत आपण हे ना कुटून घेऊया. उडतंय त्यासाठी थोडासा असा हात लावायचा.
माझ्या गोड ताई अजून वेगळ्या पद्धतीनं पण ही भाजी करत असतील, तर तुम्ही कशा पद्धतीने करता ते नक्की सांगा कमेंटमध्ये.
तर इथं प्लेटमध्ये तुम्हाला काढून दाखवते. तर बघा अशा प्रकारे ना आपल्याला हे बारीक करून घ्यायचंय, जास्त बारीक नाही करायचं आणि जास्त मोठं पण नाही ठेवायचं. जर असं केलं ना तर आपली भाजी पटकन अशी शिजते. तर इथं पाहू शकताय कांदा छान असा भाजलेला आहे.
आता ह्याच्यामध्ये लहान अर्धा चमचा हळद टाकायची आहे, त्याचबरोबर लहान अर्धा चमचा धनेपूड टाकायचे आहे. आपण ज्यावेळी ते बारीक करून घेतलं ना तर त्यामध्ये आपण जिरे वगैरे भरपूर असं टाकलेलं होतं, धने तेन. दोन चमचे कांदा लसूण चटणी छान असं मिक्स करून घेऊया. मध्ये आपण बारीक करून घेतलेले सांडगे टाकूया, ते पण छान असे मिक्स करायचे. तर वास खूप छान आणि मस्त येत आहे. एक दोन ते तीन मिनिट परतून झालं की आपण ह्यामध्ये पाणी ओतायचं आहे. तर मी बघा इतकं पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला आता ही भाजी खूप अशी पातळ वाटत असेल, पण तुम्हाला सांगते की ज्यावेळी ही भाजी शिजणार आहे त्यावेळी आपली ही भाजी आहे ना अशी घट्ट होणार आहे. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आपण सांडग्यामध्ये पण मीठ टाकलेलं असते, त्यामुळे इथं थोडंसं बेतानच मिठाचा वापर करायचा आहे. अजूनही भाजी पूर्ण झालेली नाही आहे. आता आमटी छान अशी उकळली की अजून आपण ह्याच्यामध्ये काय टाकायचं आहे ते पुढं पाहूया. कोथिंबीर तर टाकणारच आहे, पण अजून ही भाजी छान कशामुळे होते ते पण तुम्ही पहा. तर चला आपण ह्याला एक दहा मिनिटं छान असं शिजवून घेऊया. आता एक दहा मिनिट झालेली आहे. तर इथं पाहू शकताय भाजीला आपल्या कट पण किती छान आलेला आहे आणि किती दाटसर भाजी झालेली आहे इथं तुम्ही पाहू शकता. आता आपण त्यामध्ये आहे ना अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आहे, त्याचबरोबर दीड चमचा आपण शेंगदाण्याचं कूट वापरणार आहे इथं. छान असं मिक्स करून घेऊया. तर अजून थोडीशी दाटसर ही भाजी आपली आता होणार आहे. शेंगदाण्याच्या गाठी फोडून घ्यायच्या, भरपूर सारी कोथिंबीर टाकूया. ऑलरेडी ही भाजी शिजलेलीच आहे, पण तरी पण आपण एक दोन ते तीन मिनिटे ह्याला शिजवून घेऊया, कारण की आपण आता जस्ट इथं शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. भाजीला रंग पण किती छान आलेला आहे तुम्ही पाहू शकता. आपण ह्याला दोन ते तीन मिनिटं छान असं एक उकळी काढून घेऊया. तर दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत.
खूप छान अशी भाजी झालेली आहे. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा.